आयशा पाटील सरकार ग्रुप नेवरी, पावती क्रमांक 70. ही गाडी विजय झाली. विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला किसन शेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई नेवरी सरकार ग्रुप नेवरीकरांची दादा रायफल. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली अक्कू ड्रायव्हर अपसिंगेकरांनी.
गाड्या लक्ष द्या.
14 पळतोय.
पलीकडे तिकडे भुंगा आणि हरण्या पळतोय. अरे आज सुंदर गाडी पळते पक्षाची. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
बारी ड्रायव्हर शिरसोडीकर.
स्वास्तिक ग्रुप नोणे, स्वास्तिकची गाडी पाहिली मागाशी, त्याबद्दल अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांना स्वास्तिक ग्रुप यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलंय. अक्षय ड्रायव्हर आपलं 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.